मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री शिव नर्मदा पुराण. तर आज सुवर्णशील तीर्थ महात्म्य वर्णन आहे. सुवर्णशिला तीर्थ महात्म्य वर्णन जो खूप भाग्यवान आहे त्यालाच ऐकायला मिळेल, कारण 60,000 करोड तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्य या नर्मदा पुराण ऐकणाऱ्याला मिळते. एका जणाची कमेंट्स आली होती की ताई, आम्ही नर्मदाला परिक्रमा करताना हा अध्याय ऐकत आहे. तर मला खूप आनंद झाला की नर्मदाच्या परिक्रमा करताना अध्याय श्रवण केला की माझा आनंद गगनात मावेना की तो व्यक्ती किती भाग्यवान आहेत, की ही व्यक्ती किती भाग्यवान आहे की नर्मदाच्या परिक्रमा करत आहे आणि नर्मदा पुराणाचं श्रवण करणं खूप मोठं पुण्य लागेल आणि पुण्यफळाची प्राप्ती होईल. नुसते आपण श्रवण पठण पण केले तरी पण आपले सर्व पापांचे नाश होते. आपला चेहरासुद्धा कोणी बघितला तरी समोरच्या व्यक्तीचा पापांचा नाश होतो. जो जिथे जातो तिथे त्याला यश, कीर्ती, मान सन्मान वाढतो. आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, दीर्घायुष्याची प्राप्ती होते, धनधान्याची बरकती राहते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. कुठलेही पुराण फक्त श्रवण केल्याने मनातल्या सर्व इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण होतात. म्हणून नर्मदा पुराणांचं श्रवण पठण करणाऱ्याला कोटी तीर्थ पुण्यफळाचे प्राप्ती होते. तर मुनिश्रेष्ठ मार्कंड काय म्हणत आहे ते आपण जाणून घेऊया. श्री गणेशाय नमो नमः. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. बऱ्याच काही गावांच्या तुमच्या कमेंट्स येतात, धन्यवाद, thanks, माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. आणि आज नृसिंह जयंती आहे, तर नृसिंह स्तोत्राचे श्रवण पठण करावे, नृसिंह स्तोत्र मंत्राचे पठण करावे. भगवान विष्णूंनी नृसिंह अवतार हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी घेतलेला होता, म्हणून त्या अवताराला कोटी कोटी भगवान विष्णूच्या मी प्रणाम करते आणि भगवान विष्णूच्या नावाने आज श्री शिव नर्मदा पुराणाला सुरुवात करते. श्री गणेशाय नमो नमः. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर श्री नर्मदाच्या उत्तर तटावर प्रसिद्ध सर्व पापनाशक उत्तम सुवर्णशिला तीर्थात जावे. चौफेर 100 पावले विस्तृत असे मुनिद्वारा स्थापित श्री नर्मदा संगमावर हे दुर्लभ स्थान आहे. राजा, हे पुण्यक्षेत्र पूर्वी सांगितलेल्या स्थानापासून केवळ एक हात अंतरावर आहे. सुवर्ण तीर्थावर स्नान केल्यावर श्री महेश्वराचे पूजन करावे. श्री सूर्यनारायणाला नमस्कार करून अग्नीत हवन करावे. तूप मिश्रित बेलफळाने अथवा बिल्वपत्राने हे हवन उत्तम आहे. जगन्नाथ माझ्यावर प्रसन्न व्हावेत, माझा रोग दूर व्हावा असे म्हणावे. तेथे ब्राह्मणाला सुवर्ण दान केल्यावर जे फळ मिळते ते ऐकावे.
खूप सुवर्ण देऊन यज्ञाचे जे श्रेष्ठ फल शास्त्रात सांगितले आहे ते संपूर्ण फल इथे सुवर्णदानाने मनुष्याला मिळते. सुवर्णदानाने चित्त शुद्ध होऊन स्वर्ग प्राप्ती होते. 14 इंद्रांपर्यंत तो श्री रुद्राचा अनुचार होतो. स्वर्गातून खाली उतरल्यावर उत्तम कुळात जन्म घेऊन धनधान्य संपन्न होते. पुन्हा त्या तीर्थाचे स्मरण करतो. असे हा रेवाखंडाच्या सुवर्णशील तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. करंज तीर्थ महात्म्याचे वर्णन. मुनिश्रेष्ठ म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर उपवास करीत जितेंद्र होऊन करंज नामक तीर्थात जावे. तेथे स्नान केल्यास सर्व पापातून मुक्त होतात. तेथे श्री महादेवाची पूजा करून श्री भक्तिपूर्वक सुवर्ण, चांदी, मणी, मोती, पोवळे, पादत्राणे, छत्री, शयनासन, पांघरून आदी दान करावे. इथे केलेले दान निसंशय करोडो पट होते. असा हा रेवाखंडाच्या करंज तीर्थाच्या महात्म्याचे वर्णन होते. कामाद तीर्थ वर्णन. मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर परमसुंदर सौभाग्यकारी दिव्य स्त्री पुरुषांच्या मनाला आनंदित करणाऱ्या तीर्थात जावे आणि तेथे स्नान करून श्री रुद्र उमादेवीची पूजा करणाऱ्या दुर्भाग्यशाली स्त्री पुरुषांचे सौभाग्यवर्धन होते. तृतीयेला दिवस रात्र उपवास करून जितेंद्रिय होऊन सुशील, सदाचारी, सत्पत्नीक ब्राह्मणाला भक्तिभावाने निमंत्रित करावे. ब्राह्मणाला चंदन माळाने अलंकृत करून वस्त्र धूपदीने पूजित करून खीर खाऊ घालावी. धार्मिक भावनेने प्रेमपूर्वक भोजन देऊन त्यांना प्रदक्षिणा घालावी व म्हणावे, पार्वती देवीसह वृषभध्वज भगवान श्री शंकर माझ्यावर प्रसन्न व्हावे. हे देवाधिदेव श्री महेश्वर, ज्याप्रमाणे आपल्या भगवती गौरीपासून कधी वियोग होत नाही त्याप्रमाणे करुणा करा की आमचाही वियोग होऊ नये. याचे जे पुण्य सांगितले आहे ते सर्व शंकराच्या कथनानुसार मी तुम्हाला सांगत आहे. हे युधिष्ठिर, दुर्भाग्य, दुर्गती, दारिद्र्य, शोक आणि बंधन हे त्यास 7 जन्म भोगावे लागत नाही. विशेषतः ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला तेथे भक्तीने पंचअग्नी साधना करावी. निसंशय सर्व पापातून मुक्त होतो. सफेद, लाल, पिवळ्या अशा अनेक शुभ्र वस्त्रांनी विधिपूर्वक ब्राह्मणाची पूजा करून अनेक प्रकारचे उत्तम गंध, पुष्प, शेंदूर, कुंकू आणि कंठसूत्र आदीने पूजा करून स्त्रीला गौरीनी ब्राह्मणाला शिवरूपात मानून कंकण, कर्णफुले, कंटिका, अनमुद्रा आदी अलंकार तसेच सप्तधान्यमय भोजनाचे दान करावे. या तीर्थात अजून अन्नदान देणारा पुरुष येथे सर्व दानांनी होणारे पुण्य निसंशय प्राप्त करतो. या तीर्थावर केलेले सर्व दान निसंदेह 1000 पट होते. या पुण्याच्या प्रभावाने त्या श्री शंकरासमान सर्वोत्तम भोग प्राप्त करतो. त्याच्या सौभाग्याची निश्चितच वृद्धी होते. निपुत्रिक पुत्र व निर्धन धन प्राप्ती करतो. श्री नर्मदात हे तीर्थ सर्व मनोकामना पूर्ण करणारे असल्यामुळे कामद नावाने प्रसिद्ध झाले. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या कामद तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. भंडारी तीर्थाचे महात्म्याचे वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर उत्तम भंडारी तीर्थात जावे, जे दारिद्र्याचा नाश करते. तेथे 19 युगापर्यंत कुबेराने तप करून श्री ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतले होते. थोडे दान करून धन रक्षणाचा अधिकार मिळाला. एखाद्याने तेथे जाऊन भक्तीने स्नान करून स्वतःच्या श्रद्धेनुसार धन दान दिल्यास त्याच्या धनाचा नाश होत नाही, असा स्कंद पुराणातील भंडारी तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. रोहिणी सोमनाथ तीर्थाचे महात्म्याचे वर्णन. मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, राजा, त्यानंतर त्रैलोक्यात प्रसिद्ध सर्व पापनाशक उत्तम रोहिणी तीर्थात जावे. राजा युधिष्ठिराने सांगितले, ऋषी महाराज, सर्व पाप विनाशक या रोहिणी तीर्थाचे महात्म्य मी यथार्थ रूपात ऐकतो इच्छितो. आपण ते सर्व मला कथन करण्यास योग्य आहात. श्री मार्कंड म्हणाले, राजा, प्रलय काळात सर्व स्थावर जंगमाचा विनाश झाल्यावर समुद्रात निद्रित देवादिदेव चक्रधरीच्या नाभीतून सूर्यमंडलासमान कर्णिका व केशराने युक्त पत्रांनी शोभित एक कमळ निघाले. त्या कमळातून चतुर्मुख श्री ब्रह्मदेव उत्पन्न झाले. श्री ब्रह्मदेवाने विचारले, हे देवेश, मी काय करू? मला आज्ञा द्या. देवांचा स्वामी शंखचक्र गदाधारी भगवान संस्कृत भाषेत श्री ब्रह्मदेवाला मधुर वाणीत म्हणाले, हे महाभाऊ, तुम्ही माझ्या आज्ञेने सर्वांची उत्पत्ती स्थिती तसेच संहारयुक्त भूतांचा समुदाय असलेल्या लोकांची सृष्टी करा. हे भरतवंश उत्पन्न राजा, कमलनाभ भगवानांचे हे वचन ऐकून श्री ब्रह्मदेवाने हितार्थ सप्तर्षीचे चिंतन केले. क्रमशः त्या बुद्धिमान पुलस्त, पुलह, क्रतु, प्राचेतस, वशिष्ठ, भृग, नारद मुनीचे त्यांनी स्मरण केले. प्राचेतस दक्ष प्रजापती महातेजस्वी होते. हे अनघ प्रजापती दक्षाच्याही 50 कन्या होत्या. हे महाभाग, प्रजापती दक्षाने 10 कन्या धर्माला दिल्या, 13 कन्या कश्यपाला व 27 चंद्राला दिल्या. राजा, चंद्राच्या पत्नीमध्ये जी रोहिणी नावाची पत्नी होती ती सर्व पत्नींमध्ये चंद्राला खूप प्रिय प्रिय नव्हती. पत्नींमध्ये रोहिणी नावाची पत्नी होती ती सर्व पत्नींमध्ये चंद्राला प्रिय नव्हती. यामुळे तिला अति दुःख झाले. तिने वैराग्य स्वीकारून श्री नर्मदा तटावर येऊन खूप तप केले. एक रात्र, त्रिरात्र, षडरात्र, द्वादश रात्र, पक्षव्रत, मासव्रत, उपासांनी निज शरीराला कृश करत श्री महिषासूरचा विनाश करणाऱ्या, सर्व आपत्ती दूर करणाऱ्या भगवती देवीचे श्री नर्मदा जलात नित्य स्नान करून ती रोहिणी आराधना करत होती. इतके कष्ट करूनही ती प्रसन्न होती. रोहिणीच्या तपस्येने हे राजा, महादेवी नारायणी तिच्यावर प्रसन्न झाली. भगवती म्हणाली, हे सौभाग्यशालिनी, तुझा व्रत व नियमांनी मी प्रसन्न आहे. वरदान माग. हे ऐकल्यावर चंद्राची पत्नी रोहिणीने सांगितले, हे माते, जर आपण प्रसन्न आहात तर मी माझ्या पतीची सर्वाधिक प्रिया व्हावी असा वर द्यावा. देवी बदलली. असे होईल असे सांगून मुनीद्वारा स्तुती होत असलेली भक्तवत्सल्य भवानी तेथे अंतर्धान पावली. त्यावेळी ते तीर्थ रोहिणी तीर्थाच्या नावाने प्रसिद्ध झाले आणि तेव्हापासून रोहिणी सदैव सर्वात परमप्रिया चंद्राची पत्नी झाली. राजश्रेष्ठा, या तीर्थात स्त्री वा पुरुष जो कोणी भक्तिपूर्वक स्नान करतो वा निजपत वा पत्नीला सुप्रिय होतो. जशी चंद्राला रोहिणी प्रिय झाली तशी त्या तीर्थात जो पुरुष देह त्याग करतो त्याला 7 जन्म दाम्पत्य वियोग कधीच होत नाही, असा स्कंद पुराणातील रोहिणी सोमनाथ तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. सोनापूर चक्रतीर्थाचे महात्म्याचे वर्णन. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड म्हणाले, राजा, त्यानंतर सर्व पापनाशक सर्वोत्तम सेनापूर नावाने विख्यात चक्रतीर्थात जावे. तेथे देवादिदेव चक्रधारी विष्णू सेनापती पदाच्या अभिषेकासाठी इंद्रादी देवांसह महासेन स्वामी कार्तिकेला घेऊन आले. दानवाच्या वधासाठी देवतांच्या विजयाकरता विधिपूर्वक भूमिदानाने श्रेष्ठ ब्राह्मणाला संतुष्ट करून शंख, नगारा, ताशे, वीणा, वेणू, मृदंग, झलरीच्या मधुर ध्वनीत तेथे स्वामी कार्तिकेच्या अभिषेकार्थ आगमन झाले. स्वामी कार्तिकेच्या देवसेनापती पदावर अभिषेकाचा समाचार ऐकून बलगर्वित रुरु नावाचा भयंकर दानव अभिषेकात विघ्न निर्माण करण्यासाठी हत्ती, घोडे, रथ, पायदळासह दशोदिशांना भरती करत तेथे आला. त्याने खरोखर महायुद्ध केले. शक्तितलावर पाश, गदा, शिंग, तोमर, टंकन, भाला, कर्णिक बाण, नाराज बाण, युद्धास उपयोगी वेश वस्त्रासहित तो युद्धस्थळी आला. त्यानंतर शत्रू समुदाय विनाशक श्री विष्णूने निज धनुष्यातून सुटलेल्या बाणाच्या आघाताने शत्रुबळ सेना क्षणात नष्ट केली व त्याला मारण्यासाठी चक्र सोडले. मधुदैत्याला मारणाऱ्या भगवान श्री विष्णूच्या हातून सुटलेल्या तीक्ष्ण सुदर्शन चक्राने रुरु दैत्याचे शिर तत्क्षणी कापले. त्यावेळी षडानन स्वामी कार्तिकेने अभिषेकात अचानक निर्माण झालेले विघ्न पाहून तेथे न थांबता महातप केले. लोकरक्षक श्री विष्णूचे दैत्य विनाशाकरता सुटलेले सुदर्शन चक्र दानवाचे 2 तुकडे करून निर्मळ जलात सोडले. तेव्हापासून विश्वमूर्ती भगवान श्री विष्णूद्वारा सर्व पाप विनाशाकरता रचलेले ते तीर्थ चक्रतीर्थ नावाने प्रसिद्ध झाले. जो चक्रतीर्थावर स्नान करून श्री विष्णूची पूजा करतो त्याला पुंडरीक यज्ञाचे फलाची प्राप्ती होते. जो त्या तीर्थावर स्नान करून सदाचारी, शांत, क्रोधरहित ब्राह्मणाची पूजा करतो तो करोडो दानाचे फलाची प्राप्ती करतो. जो या कथा ऐकतो त्याला सुद्धा करोडो दानाचे पुण्यफळ मिळते. जो त्या तीर्थात स्नान करून सदाचारी, शांत, क्रोधरहित ब्राह्मणाची पूजा करतो तो करोडो दानाचे फलाची प्राप्ती होते. जो त्या तीर्थावर देहत्याग करतो तो मरणानंतर आदिमंगल शब्दासह विष्णू लोकात जातो. देव गंधर्वाने पूजित होऊन तो तेथे यथेच्छ विहार करून पुन्हा इहलोकात येऊन उत्तम विशाल कुळात जन्म घेतो. हे आख्यान पुण्यदायी, पापनाशक, धनदायी व दुःखघातकी आहे. जो कोणी ऐकेल त्याचे सर्व पापांचे नाश होईल, पुण्यफळाची अधिकाधिक प्राप्ती होईल, धनधान्य त्याच्या घरात बरकती राहील आणि दुःख घातक आहे तर ते दूर होतील, असे हे महाभाग्यशाली आख्यान होते. आता दुसरे चरित्र तू माझ्याकडून ऐक. असे हे श्री रेवाखंडाच्या पूर्व भागातील सेनापूर चक्रतीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. दौत पापतीर्थ. मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, राजा, त्यानंतर पूर्वी श्री विष्णूद्वारा रचित चक्रतीर्थ समीप महापापनाशक दौत पापतीर्थात जावे. भयंकर दानवाचा विनाश झाल्यावर त्यातून उत्पन्न पापाच्या निवृत्तीकरता त्या तीर्थात क्रोधावर ताबा मिळवून श्री विष्णूच्या दुष्कर मौनव्रताचा आश्रय घेऊन देवदानवांना अशक्य महातप केले. तेथे ब्राह्मणांना स्नान घालून विविध दान देऊन तत्क्षणी पापातून मुक्त होऊन ते शुद्ध वैष्णव पद प्राप्त केले. यानंतर भयंकर पापाचरण केल्यास जो तीर्थ शुद्ध वृत्तीने जाऊन विधिपूर्वक स्नान व जप करतो तो सर्व पापातून मुक्त होतो. मग मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, राजा, त्यानंतर नर्मदाच्या दक्षिण तटावर पूर्वी श्री स्कंदाने महातप करून निर्मलेल्या परमसुंदर तीर्थात जावे. राजा युधिष्ठिराने सांगितले, ब्राह्मण श्रेष्ठ, श्री स्कंदाच्या आजन्म चरित्र व तीर्थाच्या पुण्यविधीचे यथार्थ वर्णन करण्याची कृपा करावी. श्री मार्कंड म्हणाले, युधिष्ठिर, पूर्वी देवादिदेव श्री शंकराने महातप केले. सर्व देवतांनी प्रार्थना केल्यावर त्यांना भगवती पार्वतीशी विवाह केला. देवश्रेष्ठ देवताचा कोणी सेनापती नाही. इंद्रदेवासहित देवगण भयंकर दानवांनी पराजित होतात. ज्याप्रमाणे चंद्राशिवाय रात्र शोभून दिसत नाही आणि सूर्याशिवाय दिवस क्षणभरही शोभून दिसत नाही, त्याप्रमाणे नायक विना सेना शोभून दिसत नाही. भगवान श्री महादेव हे जाणून त्रैलोक्यात प्रसिद्ध कोणी सेनापती आमच्यावर कृपा करून द्यावी. देवांची ही प्रार्थना ऐकून श्री शंकराने उमादेवीचे मनापासून कामभावनेने स्मरण केले. त्या कामभावनेने व्याप्त सर्वांग कामरूप जगतरूप श्री शंकराने दिव्य शतवर्षापर्यंत पार्वतीची अभिलाषा केली. तेव्हा देवराज इंद्राने श्री शंकराला अति कामासक्त जाणून देवाच्या संमतीने अग्निदेवाला तेथे पाठवले. अग्निदेवाने श्री शंकराला परम आनंदात असलेले पाहिले तेव्हा ते हाहाकार करत उठून उभे राहिले. त्यानंतर क्रोधाने महादेवी पार्वती जे शापित वचन वदली ते मी तुम्हाला सांगतो, ऐका महाराज. प्रथम सर्व देवांनी पुत्रजन्मासाठी मला याचना केली होती, पण आता अग्नीला पाठवून त्यांनी आमचे रतिसुख निष्फळ केले आहे. यामुळे सर्व देव निसंशय पुत्रहीन होतील. तेव्हा श्री शंकराने अग्निदेवीला सांगितले, तू माझे ओज धारण कर. लोकात जसे होते तसेच करण्यास तू योग्य आहेस. देवश्रेष्ठ देवकार्याच्या सिद्धीसाठी तुला माझे तेज ग्रहण करायला हवे. त्रैलोक्यात जसे होते तसेच करण्यास तू योग्य आहेस. देवश्रेष्ठ देवकार्याच्या सिद्धीसाठी तुला माझे तेज ग्रहण करायला हवे. त्रैलोक्यात या कार्याकरता कोणीच समर्थ नाही. अग्निदेव म्हणाले, आपले तेज धारण करण्यास मला शक्ती आहे का? आपले हे तेज चराचरीसहित सारे त्रैलोक्य भस्मसात करेल. श्री शंकर म्हणाले, अग्निदेव, जर उदरात स्थित बीजामुळे तुला त्रास झाला तर तू तेज गंगाजलात सोड. असे सांगून ते उत्तम अमोघ तेज अग्नीच्या मुखात टाकून भगवान श्री शंकर अंतर्धान पावले. त्यानंतर जळत असलेले अग्निदेव गंगाजलात ते तेज टाकून स्वस्थानी गेले. नद्यांमध्ये श्रेष्ठ गंगासुद्धा तेज सहन करू शकली नाही आणि ते तेज शर नावाच्या गवताच्या पेंडीत त्वरित टाकून जशी आली तशी ती निघून गेली. त्यात उत्पन्न झालेले बालक पाहून इंद्रासहित सर्व देवांनी तेव्हा दूध पाजण्यासाठी कृतिकाला पाठवले. हे बुद्धिमान, त्या सर्वांना जवळ आलेले पाहून स्कंद षण्मुखी झाले व तहानलेले असल्यामुळे सहा मुखाने तिचे स्तनपान करू लागले. राजेंद्र, श्री ब्रह्मदेवाने त्या बालकाचे जातकर्म आदी संपूर्ण संस्कार वेदाक्त विधीने केले.
सहा मुख असल्यामुळे षडानन, कृतिकाद्वारा पालन झाल्यामुळे कार्तिकेय कुमार, शर नावाच्या गवतातून जन्मल्यामुळे शरजन्मा हेही नाव झाले. अशा प्रकारे कुमार जन्मता पठन न करताच वेदांचे अनेक शास्त्राचे जाणकार होते. त्यांनी महातप केले. हे भरतवंश उत्पन्न राजा, सर्व देव अरण्यात, नद्यांमध्ये, नद्यांमध्ये, पृथ्वीवर समुद्र आदी तितकी तीर्थ आहेत. या तीर्थ सर्व तीर्थात भ्रमण करत कुमार श्री नर्मदा तटावर आले. तेथे दक्षिण तटावर त्यांनी उग्र तप केले. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद विहित जप योग मंत्राचा रात्रंदिवस जप केला. तसेच श्री शंकराचे ध्यान करत त्यांचे शरीरातील धमन्या शुद्ध संतत झाल्या. 1000 वर्ष पूर्ण झाल्यावर भगवान श्री शंकर उमेसह तेथे येऊन बदले. हे प्रिय, मी तुला वर द्यायला आलो आहे. हे गौरी, तुझी माता व तुझे पिता आहे त्रैलोक्यात दुर्लभ, तुला यथेष्ट वर माग. षडाननाने सांगितले, श्री महादेव, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात तर उमादेवी सहित हे श्री शंकर, मी हा वर मागतो की माता पिता सोडून अन्य कोणती माझी गती नसावी अशी मला बुद्धी व्हावी. पुत्राच्या मुखाद्वारे निघालेले शुभ वचन ऐकल्यावर तसेच व्हावे अशा आशीर्वचनानंतर स्नेह व प्रेमाने आलिंगन देऊन त्याचे मस्तकावर घ्राण करून श्री शंकर कुमाराला म्हणाले, हे प्रिय वत्सो, तू देवताचा सदैव अक्षय अविकारी सेनापती होशील. शक्ती धारण करणाऱ्या तुला संग्रामात दिव्य रूप धारेल. मयूर वाहनाच्या रूपात तुला आहे. तू सुरासुर आदीवर जय प्राप्त करशील. असे सांगून भगवान श्री शंकर पार्वतीसह कैलास पर्वतावर गेले. भगवान श्री शंकर तेथून निघून कैलासावर निघून गेल्यावर मयूर वाहन श्री स्कंदाने श्री शंकराची स्थापना केली व ते देवाजवळ आले. तेव्हापासून स्थान स्कंदतीर्थ या नावाने प्रसिद्ध झाले. असे सर्व तीर्थ पापहरण करणारे, पुण्यफळाची प्राप्ती करून देणारे, पृथ्वीवर दुर्लभ असे तीर्थ आहे. हे राजा, त्या तीर्थात जो भक्तिभावाने स्नान करून भगवान शंकराची पूजा अर्चना करतो, या कथा श्रवण करतो, गंधफुले वाहून अभिषेक करतो, त्याला यज्ञाच्या पुण्यफळाची प्राप्ती होते. जो या तीर्थात स्नान करून तीळ मिश्रित जलाने पितृदेवाचे पूजन करतो त्याचे पुण्यफल तुम्ही ऐका. हे भरतवंश उत्पन्न राजा, विधियुक्त पिंडदानाने 12 वर्षापर्यंत निसंशय पितर तृप्त राहतात. राजेंद्र, तेथे जे शुभ व अशुभ कर्म केले जातात ते इहलोक व परलोकात अक्षय होते. जो शास्त्रानुसार तेथे देहत्याग करतो तो शिवधामात जातो. तेथे देवगंधर्वाने पूजित होऊन एक कल्पापर्यंत निवास करून या भारतवर्ष निर्मळ कुलात जन्म घेतो. या वेद वेदांगांच्या तत्वाचा जाणकार व सर्व रोगरहित होऊन पुत्रपौत्रांनी युक्त शतवर्षापेक्षा अधिक जिवंत राहतो. राजेंद्र, असा स्कंदपुराणातील महिमेचा वर्णन केला. मी तुम्हाला कथन करवले. स्कंदतीर्थाच्या महिमाचे तुम्हाला कथन करवले. हे तीर्थ धन, यश, आयुष्य देणारे, सर्व दुःख दूर करणारे, विनाशक आहे. असा हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या स्कंद तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते. तर मी ते तुम्हाला ऐकवले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझे हे कथा आवडले असतील. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावे. कुठून, कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करावी. तर आता येथे नृसिंह स्तोत्राचे वर्णन आलेले आहे. तर आपण आज नृसिंह जयंती असल्यामुळे नृसिंह स्तोत्र ऐकूया.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण